कालच अ, भाजपच्या सोशल मीडिया सेलकडून एक अ, पत्र, एका धाराशिवकराचं पत्र असं उल्लेख करून अ, पत्र सोशल मीडियावरती व्हायरल केले गेले. तर या पत्रासंदर्भात काय म्हणचाल सर? कारण डायरेक्टली खासदार ओमराजेंना बोंबराजे असं संबोधलं गेलं याच्यामध्ये. तर
आता विषय ही पत्र धाराशिवकरांचं नसून हे भाजपचंच पत्र आहे आणि त्यांनी आमच्या खासदार साहेबांना त्यांनी जे चुकीचा शब्द वापरला तसंच त्यांच्या पण नेत्यांना आम्ही चुकीचा शब्द वापरू शकतो, पण ते आमची संस्कृती नाही.
ओके
त्यांनी शेणात पाय घातला म्हणून आम्ही घालणार नाहीत ना, बरोबर आहे ना.
ओके
बोलताना कसं आज omraje nimbalkar हे आदर्श व्यक्तिमत्व, त्यांना बोलताना जरा व्यवस्थित बोललं पाहिजे.
नमस्कार, सोशल युवा पुढारी युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मी अविनाश नाळे. आज आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवा सेनेचे तालुका प्रमुख माननीय श्री प्रतीक भैया रोचकरी यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहोत. तर प्रतीक भैया, तुमचं सोशल युवा पुढारी युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. तर आमच्या दर्शकांसाठी तुमचा थोडक्यात परिचय सांगा.
परिचय म्हणजे माझा, मी प्रतीक राजकुमार रोचकरी, तुळजापुरात व तुळजापूर तालुक्यातील उद्धवसाहेब ठाकरे यांचा पक्ष आमचा शिवसेना असेल, आदित्यसाहेब यांची युवासेना असेल, यांच्या माध्यमातून मी गेली सहा सात वर्ष झालं काम करतोय. तालुक्यातील युवकांना काय कॉलेजमध्ये असतील किंवा सरकारी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये असतील, तहसीलमध्ये असतील, पंचायत समितीमध्ये असतील किंवा अन्य कोणत्या गोष्टीत असतील, लोक माझे कार्यकर्ते, माझे मित्र रात्री बेरात्री मला कधी फोन करतात आणि त्यांनी फोन केल्यास मी त्यांच्या एका कॉलवरती धावून जातो. आणि विषय म्हणजे मी फोन जरी नाही उचलला तर मी लोकांना रिटर्न कॉल करतो, कारण लोक आपल्याला फोन काय करतात, काय तर अडचण असल्याशिवाय आपल्याला फोन नाही करत. तो काय तर संकटात असतो, त्यामुळे तो आपल्याला कॉल करतो व त्यांचा कॉल उचलून आपण त्यांचे काय समस्या आपण दूर करण्याचा प्रयत्न करतो.
ओके
लोकांची अपेक्षा काय असते, एक फोन करायचा अपेक्षा असते आपल्यावर, काय तर एक फोन करून की बाबा प्रतीक रोचकरी आहे, आज या पक्षाचं पद आहे, ह्यांच्या मार्फत आपलं कुठलं काम होईल का, एक लोकांच्या आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन असतो, अपेक्षा असतो. त्या तो मला कॉल आला तर मी माझ्या परीने जेवढा प्रयत्न करायचा तेवढा प्रयत्न करून त्यांचं शंभर टक्के काम करून देतो मी.
ओके
त्यामुळं आज मी तालुक्यातील सर्व युवकाशी जोडलेलो आहे. काय गावात मी जिम पण दिल्या, युवासेनेच्या जवळपास एकशे एकोणपन्नास शाखा काढल्या मी. तुळजापूर तालुक्यात अठ्ठ्याण्णव ब्याण्णव शाखा असतील आणि बहात्तर गावात बत्तीस का चौतीस शाखा आहेत, अशा म्हणजे टोटल दीडशेच्या आसपास आपल्या युवासेनेच्या शाखा गेलेल्या आहेत.
ओके
असेच मी युवकांचे प्रश्न सोडवत असतो.
ओके. तर तुम्ही प्रथमतः ज्यावेळेस युवा सेनेमध्ये जॉईन करत होतात की पहिल्यांदा तुमच्या मनामध्ये का आलं की बाबा आपण युवा सेना जॉईन केली पाहिजे, असं का वाटलं तुम्हाला?
आता पहा तुम्ही महाराष्ट्रातच भारतीय जनता पार्टी बी आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे, असा अनेक पक्ष आहेत, भाजप आहे, सॉरी काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, सगळे पक्ष आहेत. पण ह्या पक्षाचे युवा पुढारीमध्ये तुम्ही नाव विचारा, म्हणजे कसं असतं आता भाजपमध्ये देवेंद्र फडणवीस, राष्ट्रवादीमध्ये शरद पवार साहेब, परत मनसेमध्ये राज ठाकरे, असं इतर पक्षामध्ये जर युवा नेता म्हणून कोण बघायला गेलं तर असं कोण दिसत नाही.
ओके. Okay. Okay. Okay.
तसं महाराष्ट्रात युवा नेता म्हणून बघायला गेलं ना, आदित्य साहेब ठाकरे यांचं नाव दिसतं. म्हणजे डोळ्यासमोर बाबा एक नेता दिसतो आदित्य साहेब ठाकरे म्हणून, तसा दुसरा कुठलाच पुढारी दिसत नाही.
Okay.
आणि त्यांची जी काम करायची पद्धत आहे ती कार्यशाली साहेबांची आहे, ती युवकांना फार अट्रॅक्शन करण्यासारखी आहे.
ओके. ओके.
हा,
तर युवा सेनेमध्ये मेन मूळ युवा सेनेची विचारधारा काय आहे आणि कशा पद्धतीनं युवा सेनेचं कामकाज चालतंय ग्राउंड लेवलला? तुम्ही सांगितलं की जे प्रशासकीय कामकाज असेल, तहसीलचं असेल किंवा सिव्हिलचं असेल, अशा विविध माध्यमातून तुमच्याकडं युवा तरुण प्रश्न घेऊन येतात, तर ते कशा पद्धतीने हाताळता व मेन युवा सेनेची तुमच्या विचारधारा काय आहे?
आता युवा सेनेची मेन विचारधारा म्हणजे शिक्षण, आरोग्य, जे बेरोजगार जे आपले आहेत युवक त्यांना रोजगार, हे आमच्या पक्षाचं पहिलं ध्येय धोरण आहे साहेबांचं, आदित्य साहेबांचं.
ओके.
आणि त्यामार्फत मी बरेचसेच आपले तुळजापूर तालुक्यातले पण काय पुण्याला असतील जे जॉबसाठी मला फोन करतात, शंभर टक्के म्हणता येणार नाही पण एक पन्नास टक्के लोकांचा मी जॉबसाठी प्रयत्न केलेला आहे आणि त्यांना जॉब पण लावून दिलेला आहे मी.
ओके. ओके.
आज माझं नाव झालं म्हणजे नाव असं उगाच उगाच विनाकारण लोकांचं फुकट नाव होत नाही, काय ना का तर आपण त्यासाठी केलेलं असतं, त्यामुळे आपलं नाव होत असतं. आता माझ्यासारखे असे कित्येक नेते आहेत, पुढारी आहेत तालुक्यात, आज वर्चस्व निर्माण करायचं बघतात, पण ते त्यांना जमत नाही. का जमत नाही? कारण मी माझ्यात जी क्वालिटी आहे, माझ्यात जी काम करायची धमक आहे ती बाकी इतर कोणामध्ये नाही.
ओके.
मी असं लोकांना कोणाला कमी समजत नाही, पण मी स्वतःच्या का कार्यशैलीवर खूप विश्वास ठेवतो.
तुम्ही म्हणाला होतात की तुमच्या माध्यमातून तुम्ही तालुक्यामध्ये भरपूर ठिकाणी जिम हे सुरुवात केली असं म्हटलं होतं, तर त्यासाठी कशा पद्धतीनं हे केले? आता तरुण जे युवा वर्ग असतो त्यांच्यासाठी म्हणजे व्यायामशाळेची वगैरे व्यवस्था तुम्ही तुमच्या स्वतःच्या ह्याच्यातून केलेली आहे का कुठं फंडिंग वगैरे तुम्ही उपलब्ध करून दिले?
ना आमच्या खासदार साहेबांच्या फंडामार्फत दिलेले आहे. आणि क्रीडा संकुल आहेत ना आपले धाराशिवला, आपण क्रीडा संकुल एक अर्ज करायचा, त्या प्रस्तावात आमचे मित्र पंचायत समिती सदस्य गजेंद्र जाधव त्यांच्या माध्यमातून आपण बरेचसेच काम जिमचे आपण साहित्य दिलेले आहेत.
ओके. ओके. हम्म. ओके.
हा
आणि वैयक्तिकरित्या तुमचं जिम बद्दल असलेली आस्था, तुमचे मी बघत असतो व्हिडिओ वगैरे सतत, तरी काय सांगाल तरुण युवकाला जिम संदर्भात काय सांगाल की फिटनेस संदर्भात कसं राहिलं पाहिजे आपण काय?
हा आता सांगतो तुम्हाला, तालुक्यात एवढे नेते आहेत,
ओके.
एवढे नेत्यामध्ये कसं असं आज माझ्याकडे बघताना पूर्ण तालुका बघतो की बाबा प्रत्येक रोज ह्याच्याकडून काय तर दोन गोष्टी आपण शिकल्या पाहिजे.
आणि उद्या आई-बापानं समजा मी जर दारू पित असतो, पुड्या खात असतो, सिगरेट ओढत असतो, तर आई-बापाने त्या मुलाच्या आई-बापाने माझ्यासोबत काय पाठवायचं आहे? आदर्श काय त्यांचा बाबा की प्रत्येक रोज दारू पितो, पुड्या खातो, सिगरेट ओढतो, माझ्या मुलाला तीच व्यसन लागेल. आणि सध्या तालुक्यात ना आपल्या पूर्ण भारत देशाचं वातावरण बघा, जास्तीत जास्त युवक व्यसनाकडे चाललेले आहेत.
बरोबर. हम्म.
व्यसन करू नका असं कुठला नेता म्हणत नाही. कुठला पण नेता येतो गावात, पैसे वाटतो आणि पैसे वाटले कसं असतं की मी मुलाला जर सॉरी मुलांना युवकांना जर कमी वयात जास्त पैसे भेटले तर पैशाचं काय करावं कळत नाही, मग ती व्यसनाच्या आहारी जातो. ती गोष्ट मी कधीच करू देत नाही युवकांना माझ्यामार्फत.
अच्छा.
आणि माझ्याकडे बघून मी जिम करतो मग माझ्याकडे बघून कमीत कमी तालुक्याच्या अडीचशे तीनशे मुलं जिम करतात.
हम्म.
माझी स्वतःची पण जिम आहे. त्यामुळं प्रत्येक रोज कधी एक बाबा माझं नाव काय निघतं की असं वैयक्तिक बघायला गेलं तरी बॉडी बिल्डर आहे, स्वतःची जिम आहे, त्याच्याकडून एक युवकांना चांगली दिशा भेटते जिम करण्याची.
ओके.
आणि कसं असतं आयुष्य काही परत परत येत नाही, त्यामुळे सर्व युवकांना मीच विनंती करतो की आपली प्रकृती जपा, जिम करा, व्यसन कुठलं करू नका.
बरोबर आहे. आता नुकत्याच येऊ घातलेल्या जे लोकसभेच्या निवडणुका आहेत दोन हजार चोवीसच्या, त्या संदर्भात अद्याप महायुतीकडून कुठलाही उमेदवार जाहीर झाला नाही, तरी तुमची युवा सेनेच्या माध्यमातून तयारी वगैरे कशा पद्धतीने चालू आहे?
आता का आमचे खासदार साहेब, तुम्हाला मी आज सांगतो, महाराष्ट्रातच मला वाटतं सगळ्यात जास्त मताधिकाऱ्यांना निवडून येणार असतील तर आमचे खासदार omraje nimbalkar आहेत.
ओके.
त्यांनी पाच वर्ष एवढं काम केलेलं आहे. साधा लहान कार्यकर्ता जरी असला तर त्याच्या वाढदिवसाला जाणे किंवा कोण मृत्युमुखी पडला असं मतदारसंघात प्रत्येकाच्या घरात जाऊन भेट देणे हे कामच आहे प्रत्येकाचं.
ओके.
कष्ट करणे म्हणजे आता शेतात राबणं हीच कष्ट नव्हं. आता ते खासदार त्यांच्या मनावर गाडीत बसून का फिरणं, नमस्कार का करणं हे कष्टच आहे त्यांच्या मानानं बरं का.
ओके.
म्हणजे त्यांनी एवढं ग्राउंडवर काम केलेलं आहे, प्रत्येक लोकांशी नाळ जोडलेली आहे. काय तुमचं डीपीचं काम असू द्या, कसले काम असू द्या, लोक त्यांना रात्री बेरात्री कसल्या कामासाठी फोन करतात आणि ते त्यांना.
हम्म. कालच भाजपच्या सोशल मीडिया सेलकडून एक पत्र, एका dharashivkarache पत्र असं उल्लेख करून पत्र सोशल मीडियावरती व्हायरल केले गेले, तर या पत्रासंदर्भात काय म्हणचाल सर? कारण डायरेक्टली खासदार ओमराजेंना बोंबराजे असं संबोधलं गेलं याच्यामध्ये. तर
आता विषय ही पत्र धाराशिवकरांचं नसून हे भाजपचंच पत्र आहे आणि त्यांनी आमच्या खासदार साहेबांना त्यांनी जे चुकीचा शब्द वापरला तसंच त्यांच्या पण नेत्यांना आम्ही चुकीचा शब्द वापरू शकतो, पण ते आमची संस्कृती नाही.
ओके.
त्यांनी शेणात पाय घातला आम्ही घालणार नाहीत ना, बरोबर आहे ना.
ओके.
बोलताना कसं आज omraje nimbalkar हे आदर्श व्यक्तिमत्व, त्यांना बोलताना जरा व्यवस्थित बोललं पाहिजे.
राजकीय समतोल राखला पाहिजे प्रत्येकाचं, म्हणजे आता शेवटी त्यांनी विद्यमान खासदार आहेत, या गोष्टी त्या पद्धतीने पाळल्या पाहिजे.
हा हा
जी हायरार्की असते ती पाळणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि या गोष्टी घडत असताना आता आपण बघतोय अ, जे आपलं धाराशिव लोकसभा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये सध्या तर महायुतीचं प्राबल्य जास्त आहे असं पाहता येते, परंतु सर्वसामान्य नागरिकाला तुम्ही कशा पद्धतीनं तुम्हाला तुमच्याकडे डायव्हर्ट करणार आणि कशा पद्धतीनं लोकांना तुमचं जे हे आहे गोल आहे शिवसेनेचा आता की खासदारकीसाठी ओमराजे निंबाळकरांना मत तुम्ही टाका, असं कशा पद्धतीने तुम्ही सांगणार?
आता काय केलेलं आहे खासदार साहेबांनी काम तर आमचं खूप केलेलं आहे.
ओके.
तर लोकांचं म्हणणं काय म्हणजे म्हणतात ना आपल्या धाराशिव मतदारसंघामध्ये भाजपचे पाच आमदार आहेत, सहा आमदार आहेत आणि तुमचा शिवसेनेचं एक पण नाही किंवा महाविकास आघाडीचं एक पण नाही.
ओके. हम्म. हम्म.
तर ह्या तुम्ही एवढं म्हणतात तर तुम्हाला महा तुमच्या युतीला दोन महिने झालं उमेदवार सुद्धा भेटून गेला, कोण उभारायची हिंमत करणं गेलं, सगळ्यांना माहिती तुमचं डिपॉझिट जप्त होणार आहे म्हणून.
हम्म.
एवढं तुम्ही म्हणता ना तुमचे पाच आमदार आहेत, सहा आमदार आहेत, तुम्हाला उमेदवार काय भेटून गेला? आणि कामच केलं ना तुम्ही, ले ना तुम्ही फेसबुक चेक करा, इंस्टाग्राम चेक करा, कोण जर पोस्ट टाकली असेल धाराशिवचं खासदार कोण होणार, शंभर कमेंट असतील तर त्यात नव्वद कमेंट आमच्या खासदार साहेबांच्या असतात ओमराजे निंबाळकरच्या, बाकीच्या दहा मध्ये इतर असतात. तुम्ही त्यात विचार करा.
नाही, आता विरोधक हे असं हे करतायत की विकास कामं जे विद्यमान खासदार आहेत ओमराजे साहेबांकडून झाले नाहीत असं वारंवार त्यांनी सांगण्याचा प्रयत्न करतात.
आता मला एक सांगा, पाच वर्ष झालं त्यांनी खासदार आहेत, पस्तीस तीस वर्ष झालं इथे तुळजापूर तालुक्याचे आमदार, त्यांचे वडील मी तेवढा मोठा ना त्यांना बोलले का, पण एक सांगतो तुम्हाला, तीस पस्तीस वर्ष झालं ते आमदार आहेत, त्यांचं राहतं गाव तेरा आहे, संत गोरोबा काकाचं मंदिर तिथं आहे, त्या मंदिराचे ह्यांना पत्रे पण बदलणं झालं नाही तीस पस्तीस वर्षामध्ये.
ओके. ओके.
किती तीस पस्तीस वर्ष म्हणतो मी. आणि खासदार साहेब पाच वर्षात काय विकास करणार आहेत? प्रत्येक गोष्टीला कुठल्या पण टाइम लागत असतो. आणि पाच वर्षामध्ये अडीच तीन वर्ष कोविडमध्येच निघून गेले, काय विकास करा दोन वर्षामध्ये? आणि त्यांचा जो फंड होता खासदार साहेबांचा, तीन वर्ष फंड दिला ना मोदी सरकारने, आणि त्यांनी काय विकास करायचा?
ओके. तर एकूणच सर्व परिस्थिती पाहता भैयांनी सांगितले आपल्याला की जे विरोधक म्हणत असतात की बाबा विद्यमान खासदार जे आहेत त्यांच्याकडून कुठल्याही पद्धतीचं विकास कामे झाले नाहीत, त्याला एक चोख प्रत्युत्तर असं प्रतीक भैया यांनी दिलेलं आहे त्यांच्या माध्यमातून. तर एकंदरीत भैया तुळजापूर तालुक्यातील युवकांसाठी येणाऱ्या काळासाठी जे निवडणुका वगैरे आहेत तर काय सांगाल?
आता निवडणुकासाठी तर मी काय म्हणतो, प्रत्येकाला जे त्याची आपली आपली इच्छा असते, आपण आपलं मत मांडणं हे आपलं काम आहे. तरी बी सर्व तालुक्यातल्या लोकांनी एक बघितलं पाहिजे की भाजप सरकार आल्यापासून किती आपल्या देशामध्ये बेरोजगार वाढले आणि काँग्रेस सरकार असताना किती बेरोजगार होते ह्याचा विचार केला पाहिजे. सध्या माझ्यासोबतच माझे पाच मित्र इंजिनियर आहेत, पाचचे पाच मित्र माझ्यासोबत फिरतात, त्यांना कुठलंच काम नाही.
ओके.
आता माझा एक मित्र सर्वेश चव्हाण म्हणून, दहावीला असताना त्याला पंच्याण्णव टक्के मार्क होते, बारावीत ऐंशी टक्के मार्क पडले, इंजिनियर झाला, एकदम टॉपर मुलगा होता.
ओके.
आज काय ना आज असंच कॉन्ट्रॅक्ट घेत फिरतो. म्हणजे त्याची जी अपेक्षा होती की बाबा मला एक नोकरी भेटली पाहिजे, माझ्या मनानं पॅकेज भेटलं पाहिजे महिन्याला अडीच सॉरी दीड दोन लाखाचं काय, एवढं मी शिकलो, मी एवढा इंजिनियर झालो.
हम्म. ओके.
हं.
असं एवढंच काय म्हणजे नाही. आता तो काय करतो, कॉन्ट्रॅक्टिंग करतो. शेवटी कसं काय असं ना, बिझनेस करणं वेगळं आणि नोकरी करणं वेगळं. ही जी बेरोजगारी वाढत गेली ना, ही जास्त जास्त मोदी सरकारच्या काळात वाढत गेलेली.
बरोबर आहे. म्हणजे एकंदरीतच जे अ, बेरोजगारी असेल किंवा महागाई असेल या गोष्टीकडं अ, दुर्लक्ष होत आहे असंही नागरिकांचं एक म्हणायला हरकत नाही.
हा हा बरोबर.
कारण अ, सध्याची परिस्थिती आहे, आता अमाप घेतलेला जाणारा जी एस टी आहे, लोकांनी या गोष्टीकडेही अ, बघितलं पाहिजे सर्व गोष्टी.
हा आणि दुसरी गोष्ट काय होतं, समजा मी जर भाजपच्या विरोधात बोललो किंवा आमचे खासदार साहेब बोलले तर आमच्या खासदार साहेबांपाशी काहीच नाही म्हणा.
ओके.
उदाहरण सांगतो तुम्हाला एक, त्यांच्या सुद्धा पाठीमागे भरपूर ह्यांनी ईडी लावायचं बघितलं, इन्कम टॅक्स लावायचं बघितलं, पण ते काय सिद्ध झालं नाही.
ओके.
तुम्ही आमच्याकडे आता तुमची ईडी थांबणार म्हणजे हुकुमशाही चालू केली ना तुम्ही.
बरोबर आहे.
आजपर्यंत तुम्हाला काय म्हणतं, भाजपमधल्या एका पण नेत्याच्या पाठीमागे ईडी लागत नाही आणि विरोधकाच्या पाठीमागे ईडी लागते, म्हणजे ही कुठली पद्धत सांगा ना मला.
हं.
म्हणजे हुकुमशाही चालू केली तुम्ही. आज तुम्हाला मी सांगतो तुमच्या माध्यमातून, ही नगरपालिका आणि जिल्हा परिषद ही ग्रामपंचायत ही तीन इलेक्शन ही ह्यावेळेस फक्त लास्ट इलेक्शन होतील, त्यानंतर ही इलेक्शन लागणार नाहीत.
ओके.
कारण मोदी सरकार असं पण चार वर्ष झालं महापालिका जिल्हा परिषद इलेक्शन घेत नाहीत. त्यांनी काय म्हणते, असे पण चालले ना चालू द्या, त्यांना फक्त काय केंद्राची गरज आहे, केंद्र आणि राज्य.
हं.
त्यामुळे ह्यानंतर ही दोन इलेक्शन रद्द होतील असं माझी शक्यता, माझा अंदाज आहे तो.
ओके. तर अ, येणाऱ्या काळासाठी तुमचं काय इलेक्शनमध्ये तुम्ही उमेदवारी वगैरे कुठले इलेक्शन लढणार आहात काय?
आता माझी तयारी जिल्हा परिषदला पण आहे आणि गावातून पण आहे नगरपालिकेसाठी.
ओके. ओके.
त्या दृष्टिकोनानं मी वाटचाल माझी चालू केलेली आहे.
ओके.
संपर्क माझा सगळीकडे आहे. भविष्यात बघू, आई जगदंबाच्या आशीर्वादाने, उद्धव साहेबांच्या आशीर्वादाने, आमचे खासदार साहेब omraje nimbalkar असतील, आमचे आमदार कैलासदादा पाटील असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली मला जी जबाबदारी भेटेल तालुक्यात काम करण्यासाठी मी ती करण्यास तयार आहे.
हं. नुकतंच अ, परवा अ, उद्धव साहेबांची सभा झाली होती आपल्या तुळजापूरला.
हां हां
तर अ, त्यावेळेस ही विरोधकांकडून म्हणजे खुर्च्या खाली होत्या किंवा अशा पद्धतीचं म्हणजे पोस्ट व्हायरल करण्यात आली, त्याबद्दल काय बोलाल?
आता तुम्ही माझ्यासोबत चला, तुम्हाला मी दाखवतो. तो रोड जो आहे असा थोडा तिरका रोड आहे आणि ज्या ठिकाणी क्रॉस आहे ना त्या ठिकाणच्या फक्त शंभर ते पन्नास खुर्च्या अं, दिसले ना, म्हणजे लोक सगळे पुढे जाऊन थांबले.
ओके. ओके.
आणि स्टेजच्या साईडला बस स्टँड आहे, ते पूर्णपणे फुल भरलं होतं आणि ही पण रोड फुल भरला होता.
हं. ओके.
आणि जे क्रॉस असं एल टाईप आहे त्या ठिकाणी फक्त खुर्च्या रिकाम्या होत्या.
ओके. हं.
कसं आज तुम्हाला सांगतो, विरोधक आहेत, विरोधक आणि विरोधकाची बाजूच मांडावी लागते, बरोबर आहे. त्याशिवाय त्यांना विरोधक म्हणणार कसं आपण, बरोबर आहे ना.
बरोबर आहे.
आता समजा तुम्ही सध्या मी विरोधी पक्ष नेता, मी तुमच्यावर टीका करणारच ना, तुम्ही काय पण करा, मी तुमच्यावर टीका करणारच ना, कारण माझं कामच ते आहे. काय नाव आहे माझं, विरोधी पक्ष नेता, बरोबर आहे.
बरोबर.
त्यामुळे त्यांना विरोध करावा लागतो.
तर भैया, तुळजापूर तालुक्याचे विद्यमान आमदार अ, राणादादा पाटील अ, यांच्या सध्याची जी पॉप्युलरिटी आहे, जे तालुक्यामध्ये की विकास कामं खूप केले आहेत, तर त्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
तर सध्या पॉप्युलरिटी तर म्हणता म्हणता येणार नाही, कारण विषय कसा आहे, तालुक्यातले आमदार पंचवीस दिवस मुंबईला असतात आणि पाच दिवस मतदारसंघात असतात.
ओके.
पाच दिवसात येणार, उगा नमस्कार नमस्कार करणार, इन्स्टाला फेसबुकला टाकणार मी हे केलं मी ते केलं. आणि जसं बघायला गेलं पन्नास टक्के कामं आमचे खासदार साहेबांनी मंजूर केले होते. किती पन्नास टक्के कामं त्याचे विकास कामं त्यांनी परत उद्घाटन केले, कामं मंजूर केले आमच्या खासदार साहेबांनी.
Okay. ओके.
आता तुम्हाला लय नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय सांगतो. त्या पुतळ्यासाठी मी तीन वेळेस माझ्यावर तीन केस पडल्या त्याच्या.
ओके.
नगरपालिकेला टाळेठोक आंदोलन केले, रास्ता रोको आंदोलन केले. एवढं करून आमची सत्ता आल्यास आमच्या खासदार साहेबांनी त्याच्यावर सत्तर पंच्याहत्तर लाख रुपये फंड आणला. खासदार साहेबांनी फंड आणला, आम्ही सगळं केलं आमच्या खासदार साहेबांनी, आणि उद्घाटन केलं कोण? तालुक्याच्या आमदाराने.
हं.
काय त्यांचा संबंध आहे?
बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत अ, जे
हा, आणि प्रोटोकॉल प्रमाणे पण आमच्या इथल्या प्रशासनाला कळलं पाहिजे ना बाबा, की प्रोटोकॉल प्रमाणे तुम्ही त्या पत्रिकेवर खासदार साहेबाचं नाव पाहिजे. खासदार साहेबांचं आमचं नाव सुद्धा टाकलं नाही.
हं. म्हणजे कुठेतरी जे अ, प्रशासकीय हे असते त्याला कुठेतरी डावलून त्या पद्धतीनं तालुक्यामध्ये एक आमदार म्हणून हे असताना कुठेतरी एक कलेक्टर लेव्हलच्या व्यक्तींना अ, आमंत्रित करणं काम होतं त्यांचंही, परंतु आमंत्रण दिलं.
हा हा काम होतं. आणि दुसरी गोष्ट, खासदार साहेब म्हणतात तुळजापूरला मी तीन हजार कोटी निधी आणणार, पाच हजार कोटी आणणार. आता त्यांनी चार साडेचार वर्षाला आमदार आहे, तेव्हापासून त्यांनी तीच म्हणजे निधी आणणार आणणार निधी आणणार त्यांनी कधी सांगा मला.
बरोबर.
तुम्हाला तीस वर्ष काय गोरोबा काकाच्या मंदिराचे पत्रे बदलणं झालं नाही, आणि तो तुम्ही तुळजापूरचं काय काय आपल्याला करणार? बरोबर आहे का?
बरोबर.
आता तुम्ही निधी आणणार ही फक्त चार वर्ष तुम्ही सांगता, आणणार कधी तुम्ही सांगा मला. बरोबर आहे का? आबर निधी तुम्ही आणणार, तुम्ही नाही, ती केंद्र सरकारची योजना आहे. जे जे मंदिर आहेत देवस्थान असे तुळजापूर सारखे मोठे मोठे, त्या ठिकाणी निधी केंद्राकडूनच येणार आहे.
हं. ओके.
पण लोकांची दिशाभूल का करत? निधी मी आणला, ते अशी दिशाभूल लोकांची करतात.
ओके.
काय जरी केलं तर मीच केलं, चांगली गोष्ट केली मीच केली, आणि वाईट गोष्ट केली तर खासदार साहेबांनी केली. ही कुठली पद्धत आहे? काय जरी केलं तर मीच केलं, चांगली गोष्ट केली मीच केली, आणि वाईट गोष्ट केली तर खासदार साहेबांनी केली. ही कुठली पद्धत आहे? पीक विमा आणला मीच आणला, ह्यांचा काय संबंध पीक विम्याचा? म्हणजे उदाहरण सांगतो मी बरं का. काय केलं की मीच चांगली गोष्ट मीच केली, वाईट गोष्ट मी मी केली नाही का म्हणत नाही? जरांगे पाटलाबद्दल चुकीचं बोलले. भाजपनं देवेंद्र फडणवीस फडणवीसांनी मिटिंग घेतली सर्व मराठा समाजाची. त्यांनी सांगितलं की बाबा आपल्या जर आता सत्ता आणायची असेल ह्या जरांगे पाटलाला तुम्ही थांबवलं पाहिजे. म्हणून लगेच आणि पहिला आमदार आहे, मराठ्याचा आमदार असून मराठ्याच्या विरोध बोलणारा पहिला आमदार आहे की म्हणले जरांगेचा आम्ही निषेध करतो म्हणले.
तर हे होते अ, युवा सेनेचे तालुका प्रमुख अ, प्रतीक भैया रोचकरी. प्रतीक भैया, तुम्ही तुमचा अमूल्य असा आमच्या सोशल युवा पुढारीला वेळ दिलात व आमच्यासोबत काही गोष्टी संवाद साधलात, त्याबद्दल सोशल युवा पुढारीच्या वतीनं खूप खूप आभार.